आपल्यासोबत शेतकरी नेते अजित नवले जे आहे. भाऊ, नागपूरमध्ये तिसरा दिवस आहे, चौथा दिवस खरं तर आंदोलनात झालेला आहे. पावसाचा सावट आहे, पाऊस देखील सुरू आहे, सरी बरसत आहे, तरी आंदोलक जे आहे ते आंदोलनावरती ठाम आहे. आज चर्चेसाठी निमंत्रण आलेलं आहे राज्य सरकारचं, सकारात्मक चर्चा होऊन तोडगा निघेल अशी अपेक्षा आहे.
चर्चेकडे आम्ही सकारात्मकपणेच पाहतो, परंतु आतापर्यंत जे जे अनुभव आहेत त्या आधारावर बऱ्याचदा चर्चा होते, मान्य होतात निर्णय आणि त्याची अंमलबजावणी होत नाही. त्या आधारावर काय रणनीती करायची याच्यासाठी आता आमची बैठक होईल. सगळ्या प्रमुख नेत्यांबरोबर आम्ही बोलू. आम्ही सकारात्मक आहोत, पण सरकारने दगाफटका करू नये. काल आम्ही सगळे अटक होऊन घ्यायला आलो होतो, मात्र आम्हाला अटक केली नाही. आणि काल देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पोलिसांनी रात्री तीन वाजता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सेक्रेटरी, राज्य सेक्रेटरी रामटेकचे राजू हटवार आणि कॉम्रेड भीमराव या दोघांना रात्री तीन वाजता जाऊन झोपेत असताना अटक केलेली आहे. आम्ही स्वतः अटक करून घ्यायला आलो होतो, हजारो लोक जेलमध्ये जायला तयार होते, त्यावेळी तुमच्या पोलिसांनी आम्हाला अटक केली नाही आणि आम्हाला सोडून देता आणि तुम्ही आमच्या सेकंड लिडरशिप असणाऱ्या कार्यकर्त्यांना रात्री तीन वाजता जाऊन अटक करता. हा कुठला चर्चेचा पायंडा मुख्य गृहमंत्री साहेब तुम्ही ठेवता आहात? त्याच्यामुळे अशा प्रकारे वातावरण बिघडेल. ते काय पोलिसांनी अटक केली, आमच्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकलं, त्यामुळे आम्ही घाबरून जाऊ आणि चर्चेवर त्याचा परिणाम होईल असं काय गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना वाटतंय काय? तो समज त्यांनी काढून टाकावा ना.
मात्र रात्री जे शिष्टमंडळ तुम्हाला भेटण्यासाठी आलं, तुम्ही आश्वासन त्यांच्याकडनं घेतलेल्या नंतर सुद्धा या पद्धतीने अटक करण्यात आली.
दोन मंत्र्यांना आम्ही सांगितलं होतं की कोणत्याही प्रकारची दडपशाही ते करणार नाही आणि शब्द त्यांनी दिला होता. आणि तुम्हाला अटक करायची तर आम्ही होतो ना, आम्ही आलो होतो ना अटक करून द्या घ्या म्हणून सांगायला, हजारो लोक आम्हाला अटक करायची नाही. आणि रात्री तीन वाजता तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना जाऊन झोपेतून उठवता आणि त्यांच्या कुटुंबाच्या देखत त्यांना अटक करता आणि पोलीस स्टेशनमध्ये नेऊन रामटेकमध्ये तुम्ही त्यांना ठेवता. हे पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारे दबाव त्यांच्यावर टाकता, हे काय चाललेलं आहे? तुम्हाला अटक करायची आहे तर आम्हाला सगळ्यांना करा ना, आम्ही तयार आहोत ना जेलमध्ये जायला. त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना मला सांगायचंय, यांनी वातावरण आणखी बिघडेल, शेतकरी नाही ऐकणार तुमचं आता. आणि त्यामुळे तुम्हाला चर्चा नीट करायची असेल, वातावरण ठीक ठेवायचं असेल तर कार्यकर्त्यांना रिलीज केलं पाहिजे तातडीने. तुम्ही ते अटक त्यांना करत असताना आमच्या चर्चेकडून आमच्याकडून जर अपेक्षा ठेवत असाल की आमच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल तर हा गैरसमज आहे. त्यामुळे अशा प्रकारची दडपशाही त्यांनी थांबवली पाहिजे.
सरकारच्या माध्यमातून प्रतिक्रिया आली आहे की सकारात्मक चर्चा करण्यासाठी आम्ही तयार आहे. आज मंत्रालयामध्ये बैठक लावली आहे, कोणकोणते नेते तुम्ही या ठिकाणी जाणार आहात, काही नावं वगैरे ठरलेले आहेत?
हे बघा, शेतकऱ्यांची कर्जमाफी हा आमच्यासाठी जेन्युइन मुद्दा आहे. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, तसं कर्जमाफी जरूर करेंगे, कब करेंगे वो हम नहीं बताएंगे, चुनाव आएगा जब वोट लगेंगे तब करेंगे, ये नहीं चलेगा. आम्हाला तुम्ही तातडीने तारीख दिली पाहिजे की कधी करणार, शेतकऱ्यांना रिलीफ कर्जाच्या बाबत कधी देणार. आमचे दिव्यांग बांधव काल अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पाण्या पावसामध्ये ते लढलेले आहेत, त्यांच्या मानधनाच्या वाढीचा मुद्दा बच्चू भाऊंनी अनेक वर्षापासून लावून धरलेला आहे, त्याबाबत ते काय करणार. त्याचबरोबर सोयाबीन आणि कापूस त्यांच्या खरेदीचा मुद्दा आहे, पाचशे रुपयाला सोयाबीन आज शेतकरी विकतायत, त्याच्यामुळे तो मोठा लॉस शेतकऱ्यांचा होतोय, त्यामुळे त्याबाबत काय करणार. असे जे महत्वाचे प्रश्न आहेत, पीक विमा त्याचे ट्रिगर काढून टाकले, त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्यामुळे याच्यावर ठोसरित्या सरकार काय करणार याच्यावर पुढच्या आंदोलनाचं भवितव्य ठरणार आहे.
काल कोर्टाचा आदेश आला, स्वतःहून आपण अटक होण्यासाठी पोलिसांकडे गेला, अटक तुम्हाला झाली नाही. त्यानंतर रस्त्यावरचं जे आंदोलन ते उठून आता बाजूच्या ठिकाणी स्थलांतर झाले, मात्र आंदोलन कायम आहे. जर आज तुमची मागण्या जर मान्य नाही झाल्या तर पूर्वी तुम्ही ज्या पद्धतीने अल्टिमेटम दिला होता रेल्वे रोकू, या पद्धतीचं काही उद्या आक्रमक भूमिका राहू शकते का? आज तोडगा नाही निघाला.
हे बघा, आम्हाला रस्ते तुम्ही ब्लॉक केले तर कोर्टाचा आदेश आणला, आम्ही कोर्टाच्या आदेशाला सकारात्मक प्रतिसाद दिला, पण लढा सोडला नाही, उलट तो व्यापक करतोय. अनेक वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे लोक आणि नेते आज येऊन पाठिंबा देत आहेत आणि त्यामुळे हा व्यापक लढा होणार आहे. त्यामुळे आम्हाला तुम्ही रस्त्यावरून हटवलं म्हणजे लढा कमजोर झाला. आम्ही पण कच्च्या गुरुचे चेले नाही आहोत. आमची हयात सबंध आंदोलनामध्ये गेलेली आहे, बच्चू भाऊंची हयात आंदोलनामध्ये गेलेली आहे, राजू शेट्टीने सबंधपणाने आयुष्यभर आंदोलन केलेली आहेत. त्यामुळे योग्य डावपेच केले जातील. लोकशाही प्रक्रियेवर आमचा विश्वास आहे, आम्हाला शांततेमय मार्गावर आमचा विश्वास आहे, गांधीजींच्या मार्गावर आमचा विश्वास आहे, परंतु हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्याच्यामुळे माघार घेणं, पाठ दाखवणं आणि कोणत्याही प्रकारे अप्रामाणिकपणा करणं हे आमच्या रक्तात नाही. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून लढाई पुढे जाणार आहे.
आज मार्ग निघाला नाही तर उद्या रेल्वे रोको तुम्ही जे अल्टिमेटम दिला त्यावरती ठाम राहणार?
व्यापक आंदोलन करण्यावर आम्ही ठाम आहोत. रेल रोको हा त्याचा एक पर्याय आहे. आज अकरा वाजता महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांनी आपापल्या तहसील कार्यालयात जाऊन निवेदन द्यावे आणि हे आंदोलन व्यापक करावं अशा प्रकारची आव्हान आणि विनंती काल आम्ही केलेली आहे. आज मनोज जरांगे पाटील येत आहेत. जातीच्या पलीकडे जात मातीसाठी त्यांनी एक पुढाकार घेतलेला आहे. ओबीसी नेते आहेत, आदिवासी नेते आहेत, बच्चूभाऊंनी त्यांना सुद्धा यापूर्वीच निमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळे आता सर्वांनी मातीसाठी एकत्र येणं, जाती आणि धर्माच्या पलीकडे जात, पक्ष आणि पार्ट्यांच्या पलीकडे जात शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणं ही अति निर्णायक वेळ येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे सर्वांनी येत हे आंदोलन बळकट करावं असं आवाहन किसान सभेच्या वतीने आम्ही करतो आहोत.
शेतकरी नेत्याच्या शिष्टमंडळामध्ये जरांगे पाटलांना सुद्धा येण्यासाठी विनंती वगैरे केली जाणार?
आता आम्ही बसू, काय चर्चा होते त्यानुसार तो निर्णय होईल. अर्थातच हे निर्णय सामूहिकरित्या होतील, सर्वांना बोलून होतील. आमचं हृदय आणि आमची संबंध भूमिका ही व्यापक आहे, त्यामुळे जे जे येतील त्यांच्यासह हे आंदोलन पुढे नेण्याच्या वर आमचा पूर्ण विश्वास आहे. कोणतंही बॅरिकेड नाही, कोणतीही अटीशर्ती नाही. उद्या भाजपचे नेते आले आणि म्हणाले की शेतकरी कर्जमुक्तीसाठी आम्हाला यायचंय, तर त्यांचं सुद्धा स्वागत करायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही.
नक्कीच आपल्यासोबत काही शेतकरी आहे, पाऊस चालू आहे, तुमचे शेतकरी नेते म्हणतायत की आम्ही आंदोलनावरती ठाम आहोत. कशा पद्धतीने तुम्ही रात्री कुठे राहिलात? हाल होत आहे शेतकऱ्यांचे, तरी सुद्धा तुम्ही आंदोलनावरती ठाम राहणार का? आज मार्ग नाही निघाला.
काल या आंदोलनाचा भाग म्हणून कोर्टाचा जो आदेश आला होता त्या कोर्टाच्या आदेशाला मान देऊन, कोर्टाच्या आदेशाचा मान देऊन आम्ही अटक करासाठी सर्व आंदोलक आम्ही पुढे सरकलो होतो. ते पुढे सरकल्यानंतर पोलिसांनी आम्हाला अटक केली नाही. केंद्र राज्याचे दोन राज्यमंत्री आमच्या तिथे आले, तिथे चर्चा केली.
बरं बरं पाणी सुरू आहे आता. आज चर्चा जर नाही झाली, समजा तोडगा नाही निघाला तर आंदोलनासाठी तुम्ही या ठिकाणी मुक्काम करणार आहात?
बिलकुल आता जे ज्या हॉलमध्ये आम्ही व्यवस्था केलेली आहे त्या हॉलमध्ये आंदोलक सर्वजण या ठिकाणी येतील, आंदोलक आहे आणि उद्याचा जो कार्यक्रम दिलेला आहे तो देखील पुढे नेण्याचा प्रयत्न आमच्यातर्फे सर्वांतर्फे राहील.
रात्री रात्री कुठं मुक्काम होता तुमचा?
रात्री आम्ही इकडे तिकडे कुठेतरी आडसा पडसाला कुठल्या तरी आडोशाला आम्ही सर्व कार्यकर्ते इकडे तिकडे झोपलेलो होतो.
पाऊस सुरू होता रात्रभर.
हो, पाऊस सुरू होता, रात्रीभर मैदानामध्ये पूर्ण चिखल होता, त्या चिखलामध्ये राहू शकत नव्हते म्हणून इकडे तिकडे कुठेतरी आम्ही त्या सर्व गोष्टी आम्ही स्व सहन केल्या आणि पुढे आंदोलनासाठी जात आहे.
आता आंदोलनासाठी हा मंगल कार्यालय नियोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लढा आंदोलन जे आहे ते चर्चा तर होईलच, मात्र मार्ग नाही निघाला तर या ठिकाणी आंदोलन कायम असणार आहे. पाऊस सुरू आहे, बाहेर राहण्याची व्यवस्था नाही आहे. रात्री काही जण पेट्रोल पंप असतील किंवा इतर ज्या ठिकाणी त्यांना आसरा मिळेल त्या ठिकाणी मुक्काम केलं होतं. तुम्ही कुठे थांबलो होता?
आम्ही रस्त्याच्या एका बाजूला, इथे एका पुलाच्या बाजूला एक शेड होता, त्या ठिकाणी थांबलो आम्ही. आम्ही या ठिकाणी थांबणं कुठं होईल, जेवणं कुठं होईल याच्यासाठी आलेलो नाही आहे. आम्हाला वेळ प्रसंगी असेल तर या चिखलामध्ये दिवस रात्र आम्ही त्या ठिकाणी थांबून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सरकारला मान्य करण्यासाठी, भाग पाडण्यासाठी या ठिकाणी आलो. आम्ही कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही दडपणाला न घाबरता आम्ही या ठिकाणी दटून राहणार आहोत आणि आमच्या मागण्या सरकारच्या दरबारी कोणत्याही प्रकारे कसल्याही प्रकारे आमच्या मागण्या सरकार दुर्लक्ष करणार नाही. आम्हाला या ठिकाणी हाकलून देण्याचा काही प्रयत्न केला तरी आम्ही या इथून हटणार नाही.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी आंदोलकांची भूमिका आम्ही हटणार नाही. या ठिकाणी आज चर्चेसाठी निमंत्रण आलेलं असलं तरी आंदोलन जे आहे ते कायमच असणार आहे. सध्याला नागपूरमध्ये आहे ते कालपासूनच पावसाचं सावट आहे, त्यामुळे आंदोलन जे आहे ते कायम राहील. फक्त आंदोलनाचं ठिकाण जे आहे ते बदलवण्यात आलेलं आहे. सुरुवातीला वर्धा नागपूर रोडवरती या सर्व आंदोलकांनी रस्ता जाम केला होता. त्यानंतर काल कोर्टाचा आदेश आल्यानंतर आणि राज्य सरकारचं शिष्टमंडळ चर्चेसाठी बैठकीचं निमंत्रण दिल्यानंतर आंदोलन उठून जो जी नियोजित जागा होती त्या ठिकाणी जे आहे ते आंदोलन करण्याचं ठरलं होतं. मात्र पाऊस सुरू असल्यामुळे आता त्या जागेमध्ये बदल करण्यात आलेले आणि या मंगल कार्यालयामध्ये जे आहे ते आता आंदोलन या ठिकाणी अशाच पद्धतीने सुरू राहणार. आज अपेक्षा आहे की राज्य सरकारसोबत जे काही बैठक बोलवण्यात आली आहे त्या चर्चेमधून जे आहे ते ज्या काही यांच्या विविध मागण्या आहे, विशेषतः म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, या मागण्यांवर तोडगा निघाला नाही तर उद्या पुन्हा हे आंदोलक जे आहे ते आक्रमक होतील आणि त्यांनी जे जे अल्टिमेटम दिले त्या अल्टिमेटमवर ते कायम राहतील अशा पद्धतीची भूमिका सध्याला शेतकरी नेते आणि आंदोलक शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.